नमस्कार, चला तर आज आपण पनीर बिर्याणी बनवूया. पनीर बिर्याणी बनवण्यासाठी दोन चार हिरव्या मिरच्या, लसूणच्या पाकळ्या, अद्रक घेतलेले बघू शकता. पनीरचे तुकडे घेतले, सोयाबीन उकडून घेतलेली, वाटाणा घेतला आहे, फ्लावर घेतले आहे, मिरे, लवंग, इलायची आणि दालचिनी, तेजपत्ता घेतलेला बघू शकता. अर्धा पाव पनीर घेतलेलं, एक वाटी सोयाबीन आणि एक वाटी पनीर, अर्धी वाटी फ्लावर, एक टोमॅटो, दोन कांदे लांबसर कापून घेतलेले, बिर्याणी तांदूळ घेतलेले, अर्धा तास भिजवून ठेवलेत बघू शकता. आता आपण कुकरमध्ये एक चमचा तूप टाकून घेऊ आणि एक पळी तेल टाकून घेऊ. यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेतलेले, त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला. कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. बघू शकता कढाईमध्ये एक चमचा तूप टाकून त्यामध्ये पनीर, सोयाबीन आणि फ्लावर फ्राय करून घेऊया. तुपामध्ये पनीर, सोयाबीन, फ्लावर फ्राय केल्याने भारी चव येते याला. अशा पद्धतीने पनीर बिर्याणी नक्की करून बघा, खायला खूप भारी लागते, मुलांना खूप आवडते. थोडंसं मीठ टाकून परतून घेऊ. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडासा गरम मसाला आणि धना पावडर थोडासा, थोडंसं तिखट. परत दोन मिनटं परतून घेऊ. मध्यम गॅसवर परतून घ्यायचं. बघू शकता आपलं पनीर मस्त फ्राय झालेलं आहे. पनीर बिर्याणी खायला खूप आवडते लहान मुलांना, नक्की करून बघा. चला तर आपला कांदा मस्त ब्राऊन झालेला असून बघून घेऊया. बघा आपला कांदा फ्राय झालेला आहे. त्यावर आपण टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट घालू एक चमचा, ती पण मस्त परतून घेऊ. बघू शकता हिरवी मिरचीची पेस्ट बघा, हिरवी मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट परतून झाल्यानंतर थोडीशी हळद, घरचा थोडासा गरम मसाला टाकून परतून घेऊ. यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घातल्याने तिखट मसाले घालायची गरज नाही. पुदिना घेतलेला, पुदिना आपण परतून घेऊ. पुदिन्याची मस्त सुगंध येतो पुदिन्याचा. थोडासा पुदिना बिर्याणीमध्ये टाकल्याने बिर्याणीची चव अजूनच वाढते. बघू शकता बिर्याणी मसाल्याची पुडी घेतलेली, एक चमचा मसाला टाकून घेतला. परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आता आपण यावर आपल्याला भिजलेले तांदूळ आणि वाटाणा घालून घेऊ. दोन मिनटं परतून घेऊ तांदूळ आणि वाटाणा. तांदूळ भिजल्यामुळे पाणी कमी लागते आणि पटकन शिजतात तांदूळ. बिर्याणी मोकळी मोकळी होते मस्त. बघू शकता आपले तांदूळ मस्त परतून झालेले. चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक चमचा घातलेला मीठ, एक वाटी तांदूळ घेतलेले मी, त्याला एकच चमचा मीठ घातले. बघू शकता. परत परतून घेऊ. मस्त सुगंध येतोय. आता दीड वाटी पाणी गरम करून घेतलं मी. त्या कढाईमध्येच पाणी गरम करूनच घातले की तांदूळ पटकन शिजतात. बघा, एक वाटी तांदूळ घेतले, दीडच वाटी पाणी घातले मी. तांदूळ भिजल्यामुळे पाणी कमी लागतं. बघू शकता. झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेऊया. बघा पाणी कमी झालेलं. आता यावर आपण फ्राय केलेलं सोयाबीन पनीर घालून घेऊया. बघू शकता, मिक्स करायचं नाही, सगळीकडे पसरवून घेऊया पनीर सोयाबीन. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ वरून. तुम्हाला आवडत असेल तर वरून परत तुम्ही तूप किंवा बटर घालू शकता. झाकण लावून पाच मिनटं मध्यम गॅसवर एक किंवा दोन शिट्टी काढून घ्यायची. आपले एक शिट्टी झालेली आहे. बघू शकता आपली बिर्याणी तयार झालेली. मस्त मोकळी मोकळी एकदम भारी सुगंध येतोय. प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती मोकळी मोकळी मस्त दाना दाना झालेली बिर्याणी, पनीर बिर्याणी. नक्की करून बघा. जास्त मसाले न टाकता आपली पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. लहान मुलांना घरात सर्वांना खूप आवडेल अशी पनीर सोयाबीन बिर्याणी. कोशिंबीर घेतलेली, टोमॅटो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा. बघू शकता आपली बिर्याणी किती भारी दिसते, खायला पण खूप भारी लागली. नक्की करून बघा.
सोयाबीन पनीर फ्लावर एकदम पौष्टिक बिर्याणी झालेली आहे आपली. अशा पद्धतीने बिर्याणी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. प्लीज लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.